नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे राजुरीपासून थोडंसं पुढं. राजुरी रोड आहे, हे राजुरी रोड फसला ब्रिज आहे. तर इथं असं खडीचं काम चालू आहे सर्व. पाहू शकता, हे अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे. तर अशा पद्धतीने सर्व हे काम चालू आहे. आपण पाहू शकता राजुरीपासून इथे राजुरी आहे, राजुरीपासून थोडं जवळच हे सर्व काम चालू आहे. तर अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे. हे स्टेशन आहे पहा, आपण पाहू शकता. इथून थोडं जवळच राजुरी रेल्वे स्टेशन आहे आणि हे सर्व मंडळी इथे सर्व आता खडीचं हे काम करत आहे. तर अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Bhute. आज आपण आलो आहोत राजुरी साईडला. राजुरीच्या पुढचे जे पुलापाशी जे काम चालू आहे ते पहा आपण पाहणार आहोत. हे इकडं आणि इथं अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे.